श्री अवधूत चिंतन स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. स्वामींचं स्मरण केलं आणि काळीज शांत झालं. स्वामींचं नाम घेतलं आणि संकट मागे सरली. स्वामींच्या कृपेने जीवनात दिव्य उजाळा झाला. आज आपण असं मंत्र म्हणणार आहोत जे आपल्या जीवनात आरोग्य, धन, सुख, समाधान आणि शांततेसाठी श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा घेऊन येत आहेत. हे मंत्र केवळ शब्द नाहीत, ते स्वामींच्या चरणातील शक्ती आहेत. प्रत्येक मंत्रामध्ये एक भावना आहे, एक आर्तता आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींच्या कृपेची खात्री आहे. स्वामी म्हणतात, माझं स्मरण केलंस तर मी तुझ्या पाठीशी उभा राहीन. म्हणून चला आज एक एकाग्र होऊन करूया डोळे मिटून स्वामींचं ध्यान. तर चला हे मंत्र पूर्ण भक्तिभावाने ऐकूया.
ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ. तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ. तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो.
तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ. तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ. तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ. तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो.
तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ. तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ. तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ. तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो.
ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ. तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ. तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ. तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ. माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना.
ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना.
ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना.
ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना.
ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना.
ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना.
ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो. घरात प्रेम, शांतता, ऐक्य आणि प्रगती नांदो. तुझी पूजा, तुझं नामस्मरण रोज माझ्या घरात घुमो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या संततीस तुझा आशीर्वाद लाभो. बुद्धी, शिस्त, शिक्षण व सद्गुण यांचा वर्षाव होवो. स्वामी, तुझं रूपच त्यांचं रक्षण करो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. माझ्या जीवनात दिव्य कृपादृष्टीचा वर्षाव कर. सर्व दुःख, संकटे व अडथळे दूर होवोत, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या शरीरास व मनास बळ दे. तुझ्या कृपेनं रोग, चिंता व व्याधी दूर होवोत. सदैव तुझं स्मरण माझ्या श्वासात असो. ओम श्री स्वामी समर्थ, तुझ्या कृपेनं दरिद्रता दूर होवो. धन, समृद्धी व सुखसंपत्ती माझ्या जीवनात येवो. स्वामी, तुझे चरणच माझं खजिन असो. ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात तुझं पवित्र वास्तव्य असो.
तुम्हालाही श्री स्वामी समर्थांच्या कृपेद्वारे जीवनात बदल अनुभवायचा असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मंत्र इतरांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.